नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मूळव्याध कसल्याही प्रकारचा जुनाट, वारंवार आतील किंवा बाहेरील रक्ताळी किंवा इतर प्रकारचा मूळव्याध असेल तर तो दूर करण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये हमखास मूळव्याध बरा करणारा उपाय तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. हा उपाय कसा करायचा, कधी करायचा, उपाय करताना कोणती पथ्य आपण पाळायची ही संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा, जेणेकरून तुमच्या मनामध्ये वापर करताना कुठलीही अडचण येणार नाही. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. मित्रांनो, हा उपाय करण्यासाठी पहिल्यांदा पहिली गोष्ट आपल्याला लागणार आहे ही जी व्हिडिओमध्ये तुम्हाला वनस्पती दिसते तिची पानं. तर मित्रांनो, या वनस्पतीची थोडक्यात आपण ओळख करून घेऊया. मित्रांनो, ही वनस्पती गवताळ, माडरान किंवा पाणथळ ज्या जागा असतात तर कुठेही उगवणारी ही वनस्पती आहे. या वनस्पतीचं नाव आहे एरंड वनस्पती. खूप औषधी गुणांनी युक्त असलेली ही वनस्पती आपल्याला जर आपण शोध घेतला तर आपल्या सहज उपलब्ध होऊ शकते. या वनस्पतीची पानं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहेत, अशा प्रकारची पानं असतात आणि या वनस्पतीला छोटी छोटी काटेरी अशी फळं देखील असतात. तर मित्रांनो, ही वनस्पती खूपच औषधी गुणांनी युक्त आहे आणि जो मूळव्याध आहे तो दूर करण्यासाठी तर त्यावर रामबाणच आहे. तर मित्रांनो, हा उपाय करण्यासाठी आपल्याला या वनस्पतीची म्हणजे आपल्याला एकच पान लागणार आहे, पण व्हिडिओमध्ये मी दोन पानं वापरलेली आहेत. तर मित्रांनो, पहिल्यांदा ही वनस्पतीची पानं घेतल्यानंतर ती आपल्याला मिठाच्या पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायची आहेत. स्वच्छ धुतल्यानंतर या वनस्पतीच्या ही जी पानं आहेत ही आपल्याला कात्रीच्या सहाय्याने व्यवस्थित छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कन्वर्ट करून किंवा कापून आपल्याला ही वनस्पतीची पानं मिक्सरच्या सहाय्याने त्याचं ज्यूस तयार करायचं आहे. मित्रांनो, जर तुम्हाला माहिती आवडत असेल तर जरूर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. मित्रांनो, ज्यूस व्यवस्थित तयार होण्यासाठी त्यामध्ये साधारण दोन पानं मी वापरल्यामुळे एक कप पाणी वापरलं. तुम्हाला फक्त एकच पान वापरायचं आहे आणि अर्धा कप पाण्याचा वापर तुम्हाला करायचा आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने साधारण ज्यूस तयार करून घ्यायचा आहे. मित्रांनो, हा जो उपाय आहे हा मूळव्याधावर इतका इफेक्टिव्ह आहे की आजपर्यंत अनेक जणांनी आपला मूळव्याध अगदी घरी बसल्या दूर केलेला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने मूळव्याधावरील आपलं जे औषध आहे ते तयार झालेलं आहे. आता याचं सेवन कसं करायचं हे देखील खूप महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, याचं सेवन करण्यासाठी हा जो उपाय आहे हा उपाय आपल्याला सकाळी तयार करायचा आहे.
सकाळी तयार केल्यानंतर उपाशी पोटी आपल्याला फक्त एक ते दोन चम्मच हे सेवन करायचं आहे. सेवन केल्यानंतर साधारण अर्धा ते पाऊण तास किंवा एक तास काहीही खायचं नाही आहे. सलग तुम्ही हा उपाय जो आहे तो आठवडाभर करून पहा. सुरुवातीला दोन ते तीन दिवस करून पहा, तुमचा मूळव्याध तुम्हाला कमी होताना दिसून येईल. मित्रांनो, हा इफेक्टिव्ह उपाय जरूर करून पहा. आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत हा व्हिडिओ जरूर शेअर करा. धन्यवाद.